मित्रांनो, आपल्याला हरभऱ्याच्या डहाळ्याचा हूळा भाजायचा, ह्याची वेगळीच मजा असते खाण्याची. बघत राहा तुम्ही. हे बघा, जाळ लावला आता. आता आपल्याला हूळा भाजायला सुरू करायचा आहे. पहिलं हे पासून जुने लोक असे भाजीत होते. हे बघा, हे खाण्याला अगदी चविष्ट लागतंय हूळा खाण्याला.
सेकंद झालाय.
हे बघा, आपला अर्धा आता हूळा भाजत आलेला आहे. बघा आता हे अशा पद्धतीमध्ये हूळा भाजायचा मित्रांनो. ज्यांना कुणाला माहिती नाही त्याने शिकून घ्या, ज्यांना माहीत आहे त्याने भाजून खा. आता होत आलेला आहे हूळा. बघा, हो का, आता थोड्याच वेळामध्ये पूर्ण भाजणं होणार आहे. हे लहान लेकराला भाजायला लावायचं नाही, पोळत आहे. <laughs> हे तुराट्या परत टाकलेला आहे, थोडा इकून भाजलेला नव्हता ह्या साईडला. हो का, ह्या साईडचा भाजलेला आहे, इकडल्या साईडचा थोडा कच्चा राहिला होता. हूळा गरम असते, थंड करण्यासाठी असा उपाय करून पहा. हो का, असं केलं की विस्तू थंड होतं. अतिशय चांगल्या प्रमाणात हूळा भाजलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आता हूळा भाजलेला टेस्ट करून बघणार आहोत. अतिशय चांगल्या प्रकारे भाजलेला आहे, अतिशय छान लागत आहे.
वा वा, चव म्हणजे एक नंबरच आहे बघा मित्रांनो. एकदा का होना हूळा खाण्याचा प्रयत्न करा, भाजण्याचा प्रयत्न करा. नक्कीच ज्यांना माहिती नाही त्यांना येईन, ज्याला माहिती आहे ते तर खूप भाजतात लोक. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी शेतकरी मित्र,
तुमचा आभारी आहे.
तुमचा प्रिय शेतकरी मित्र. तुमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल आभारी आहे मी शेतकरी मित्र.